shri swami samarth. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व काही चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच स्वामी चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आज आपण बघणार आहोत की आता एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत म्हणजेच एकवीस दिवसाची कोणकोणती अशी स्वामी महाराजांची सेवा आपल्याला करता येईल. कारण तुम्हा सर्वांना माहिती आहे आपल्या आवडतीचा दिवस म्हणजेच दहा एप्रिल जवळ येत आहे. त्या दिवशी आहे आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिन. आपल्याला प्रगट दिना दिवशीपर्यंत अशा काही सेवा करायच्या आहेत जे की आपल्या मनातील इच्छा आणि जे काही भगवंत आपले श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्याला दिलेलं आहे, आपल्या गुरूंनी भरपूर काही आपल्या जीवनामध्ये मदत केलेली आहे, प्रत्येक अडचणीवर किंवा संकटावरला समोर जाण्याची ताकद जे दिलेलं आहे, कारण त्यांचं वचनच आपल्याला त्यांनी तसं दिलेलं आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्याला सदैव असं स्वामी महाराजांनी भरपूर काही संदेश देत असतात. तर हे यांचं ऋण करण्यासाठी म्हणजेच आपल्याला थोडक्यात स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. आता मी काल एक व्हिडिओ टाकलेला आहे जो की एकवीस मार्चपासून दहा मार्च एप्रिलपर्यंत कोणती सेवा करावी, अतिशय प्रभावी असणारी ही सेवा आहे. एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत एकवीस दिवसाची सेवा जर का तुम्ही मनातून ती सेवा केली, कोणती सेवा करायची ती मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे व्हिडिओ, तुम्ही तिथे जाऊन नक्की बघू शकतात. पण ज्यांना आता खरंच काही महिला जॉब करतात पण त्यांची इच्छा आहे की ताई आम्ही जॉब करतो पण आम्हाला स्वामी महाराजांची काहीतरी एक सेवा करायची आहे, सोपी सेवा सांगा आणि लवकर म्हणजे जास्त वेळ न लागता थोडक्यात, कारण आम्हाला जॉबवर जायचं असते, इतर दुसरं काम असते, लहान मूल आहे. तर अशा व्यक्तींनी काय करायचं आहे की ज्यांना खरंच मनातून खूप इच्छा आहे सेवा करण्याची पण थोडक्यात सेवा असावी, ती पण थोडक्यातच आहे, तुम्हाला सांगितली आहे, तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला समजेलच. तर सर्वात सोपी सेवा आणि प्रभावीशाली असं म्हटलं तर ती सेवा म्हणजे स्वामी महाराजांचे नामस्मरण, अतिशय प्रभावी असणारं. आता तुम्ही हे नामस्मरणाला अंत नाही, तुम्ही कधीही कुठेही बसता नामस्मरण करू शकतात. जर का तुमची इच्छा असेल तर तुम्ही खरंच नामस्मरण स्वामी महाराजांचं एकवी एकवीस दिवस संकल्प न करता, कोणतीही न कर म्हणजे इच्छा न ठेवता अगदी अगदी निशंक मनाने तुम्ही हे नामस्मरण करा. कोणत्याही म्हणजे श्री स्वामी समर्थ किंवा जय जय श्री स्वामी समर्थ असे एक कोणता पण एक मंत्र म्हणा, तर सगळ्यात सोपा म्हणजे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असे तुम्ही अकरा माळी जप नक्की करा आणि स्वामी महाराजांचं नामस्मरण करा. अगदी सोपी आणि थोडक्यात तुम्हाला सेवा आहे. सकाळी तुम्ही पंधरा वीस मिनटं बसलात तर तुमचं नक्की स्वामी महाराजांच्या फोटोसमोर किंवा आपल्या देवघरासमोर बसून हातात माळ जरी नाही घेतली तरी पण चालेल, तर तुम्ही फक्त दहा मिनटं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे, स्वामी महाराजांचं नामस्मरण करायचं आहे. आता बघा, नामस्मरणाला कोणतंही वेळ काळेचं बंधन अजिबात नसते. ज्यावेळेस तुम्हाला वेळ मिळेल ना त्यावेळेस जरी तुम्ही केली ही सेवा तरी पण भरपूर आहे. तुम्हाला तर माहिती आहे नामस्मरणाला किती महत्त्व आहे, कारण जर आपण स्नान करताना जरी नाम घेतलं श्री स्वामी समर्थ तर ते तीर्थ तयार होतं.
त्याचबरोबर आपण आता जेवण करतोय आणि जेवण करताना जरी श्री स्वामी समर्थ म्हटलं, अन्न ग्रहण करतोय तर तो अन्न न राहते एक प्रसाद तयार होईल. जर आता तुम्ही ऑफिसला चलताय जाताय तर त्यावेळेस चलताना जरी म्हणजे नाम घेतलं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं नामस्मरण केलं तर ती तीर्थयात्रा होईल. आणि तुम्ही जर स्वयंपाक करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस स्वयंपाक करत असताना अपशब्द कधीही बोलू नका, सदैव तुम्ही नामस्मरण करा. म्हणजे स्वयंपाक करताय, स्वयंपाक करत करत तुम्ही तारक मंत्र म्हणा. तारक मंत्र जर येत नसेल तर श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणा. जर तुम्ही स्वयंपाक करताना नाम घेतलं तर तो एक प्रसाद तयार होईल. त्याचबरोबर तुम्ही झोपताय आणि झोपायला जाताय आणि तुम्हाला निद्रा लागत नाही, म्हणजे जो डोळे झाकलेत तुम्ही आणि ध्यानामध्ये सतत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जरी म्हणलात तर ती एक झोप नसता एक ध्यान होईल. त्याचबरोबर तुम्ही काम करताना सुद्धा नाम घेतलं तर भक्ती होईल. घरात नाम घेतलं तर घरात हे घर राहणार म्हणजे घर राहणार नाही, एक मंदिर होईल. ज्या ठिकाणी जे की एकदम पवित्रता असते ते म्हणजे मंदिर. जेवढी आपल्या घरामध्ये पवित्रता नसते ना तेवढं त्या मंदिरामध्ये पवित्रता असते, सकारात्मक विचार असते, तर ते आपल्या घरामध्ये तयार होईल. तर त्यासाठी तुम्ही एक कोणतीही जर तुम्हाला कोणतीच सेवा जमत नसेल तर श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जप नामस्मरण नक्की करा. एकवीस दिवस कोणतीही इच्छा ठेवू नका. जे काही आपल्या आपल्या गुरूंनी आपल्याला दिला आहे त्यांच्यासाठी ही सेवा नक्की करा. तर या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव.